श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासोबत नवरात्रीचा अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा, अखंड दिवा प्रज्वलित करण्याची वेळ, दिवा कधी प्रज्वलित करावा, अखंड दीप प्रज्वलित करण्याचा शुभ मुहूर्त, अखंड दीप दिव्याची योग्य दिशा म्हणजे दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला असावी, दिव्याची दिव्यासाठी कोणते तेल लावायचे किंवा तेलाची की तुपाची असावी, दिव्यासाठी वात कोणती वापरावी, कापसाची कापसाची का कलाव्याची, दीप प्रज्वलित करण्यापूर्वी दिव्यामध्ये तेलही टाकण्यापूर्वी कोणते एक वस्तू टाकायची. आपला दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, म्हणजे तो विझणार नाही. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर केल्यानंतरसुद्धा त्यामध्ये तीन वस्तू ज्याच्यामुळे नऊ दिवस आपला दिवा जास्तीत जास्त प्रज्वलित राहील. आणि सर्वात महत्त्वाचे, दिव्याची काजळी कशी काढावी, बऱ्याच जणांना प्रश्न असतो. दिव्याची दिव्याची याबरोबर बऱ्याच जणांना प्रश्न असतो, सव्वा हात वात म्हणजे काय काय, तर सव्वा हात वात इथे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अजून बरीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा तुम तुम्हाला कोणताच व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. तुमच्या स तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सुरुवात सुरुवात शुभ मुहूर्तावर करू करायची. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा कोणत्या वेळेत लावावा, कधी प्रज्वलित करावा. तर अखंड दिवा लावण्याची काही वेळ वेगळी शु वेगळं शुभ मुहूर्त नसतो किंवा वेगळं वेगळी वेळ नसते. घटस्थापना करण्याचा जो मु जो शुभ मुहूर्त असतो त्याच्या वेळेमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो.
ज्याच्याकडे घटस्थापना असते ते त्या मुहूर्तामध्ये घटस्थापना करतात. तुमच्याकडे घटस्थापना नसेल, फक्त अखंड दिवा प्रज्वलित करत असाल तर घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर घटस्थापनेची कशी करावी? अखंड दि दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. संकल्प करताना सुरुवातीला आपल्या कुलदेवीचे नाव, कुलदेवीचा मंत्र बोलायचा आहे आणि कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. आई अंबाबाई आता आमची कुलस्वामिनी आहे, म्हणून माझ्या तोंडामध्ये अंबाबाईचं नाव आलं. तुमची जी कुलस्वामिनी देवी आहे मी त्या देवीचे नाव घ्यायचे आहे. आई अंबाबाई, तुझ्या आशीर्वादाने, कृपेने आजपासून दशमीपर्यंत, आता आमच्याकडे दशमीच्या दिवशी घट उठवतात. तुमच्याकडे ज्या माळेला त्या माळेलाच तुम्हाला उल्लेख करायचा आहे. घट उठवताना जसं की तुमच्याकडे नवमीला घट उठवतात उठवत असतील तर नवमीपर्यंत म्हणायचे आहे. तुमच्याकडे अष्टमीला घट उठवत असतील तर तर अष्टमीपर्यंत म्हणायचे आहे. आई अंबाबाई, तुमच्या आशीर्वादाने मी आज घटस्थापनेपासून ते दशमीपर्यंत अखंड दिवा प्रज्वलित करत आहे. तुमच्या कृपेने दशमीपर्यंत हा अखंड दि दिवा असा तेवेत राहो. या दीपाची प्रकाशाप्रमाणे माझ्याही आयुष्यात प्रकाशमय होऊ द्या. माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून अंधकार, नकारात्मक दूर होऊ द्या. माझ्या घरात, माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदू द्या. तुमच्या कृपेने, आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभावे. या आई अंबाबाई, तुझ्या कृपेने तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा किंवा तुमच्या घरामध्ये नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी. तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांना उत्तम आरोग्य प्राप्ती व्हावी किंवा तुमच्या घरात घरात कोणाला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असतील तर त्यांना यावर्षी संतान प्राप्ती व्हावी.
तुमच्या घरात पाळणा हलावा किंवा तुमच्या मुलाबाळांचे लग्न राहिलेले असतील तर यावर्षी तुमच्या घरामध्ये मंगलमय व्हावे, मुलांचे लग्न व्हावे, स्वतःचं घर घेण्याचं तुम्ही प्रयत्न करत आहात पण यश मिळत नाही, तर यंदाच माझं स्वतःचं घर घर होऊ दे. तुम्ही तुमच्या कोणतीही इच्छा ही देवीकडे मागायची. अखंड दिवा चौरंगावर किंवा पाटावर असाच ठेवायचा नाही, त्याला तांदळाचे आसन घ्यायचे आहे. एक छोटीशी तांदळाची रास टाकायची आहे, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर अखंड दिवा ठेवायला ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा अशी एक प्लेट घ्यायची किंवा तुम्हा तामण घ्यायचं, त्यामध्ये रास टाकून ते तांदूळ पसरवून घ्यायचे आणि त्यावर अष्टलक्ष्मी दल काढायचे. अष्टलक्ष्मी दल काढण्याची ही सोपी पद्धत आहे. किंवा त्या त्यामध्ये स्वस्तिक काढून त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर दिवा की ठेवला तर तरीसुद्धा चालू शकते. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही तिळाच्या तेल वाप वापरलं तरीही चालेल किंवा तुम्ही पुरेसेसाठी कोणते तेल वापरत आहे ते तेल घेतलं तरी चालेल किंवा तूप. बरेच जण म्हणतात की तेलाचा लावावा का तुपाचा लावावा, तुमचं कुळाचारानुसार अवलंबून आहे. परंपरा पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे तेलाचा दिवा लावण्याची पद्धत आहे की तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला दिवा लावायचा आहे. वात कोणती वापरावी असा सुद्धा प्रश्न येतो, हे पण तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला करायचे आहे. तुमच्या कुळाचारानुसार तुमच्याकडे कापसाची वात पूर्वीपासून वापरत जात असाल तर तुम्हाला अखंड दिव्याची कापसाचीच वात वापरायची आहे. दिव्यामध्ये तेल टाकण्याआधी त्यात थोडे तांदूळ टाकायचे आहे, नंतर त्यामध्ये तेल टाकायचे आहे. नवरात्रीमध्ये ही दिवस दिवा सतत तेवत राहण्यासाठी त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत.
तिसरी गोष्ट, त्यामध्ये कापूर टाकायचा आहे. त्यानंतरच दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची काजळी काढताना दिवा शांत होतो असा ही प्रश्न विचारतात. तर तुमचा दिवा शांत जरी झाला तरी त्याच्या दो दोष लागू लागून आहेत. तुमच्या अखंड दिवा प्रज्वलित राहू राहून म्हणून त्यासाठी काही करायचं. तुमच्या तेलाचा दिवा असेल तर तेलाची फुलवात घ्यायची, एक तेलाचा निरंजन घ्यायचा, त्यामध्ये वात घ्यायची आहे. अशी वातीला वात लावायची आहे, म्हणजे दिव्याने दिवा लावायचा आहे. असा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.